ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे गेल्या अनेक दिवसांपासून देशी विदेशी दारूची अवैध विक्री सर्रास सुरू होती. नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या हॉटेल जय मल्हार या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून सुमारे लाखो रुपयांचा देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला. अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांवर राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास देशी विदेशी दारूची विक्री सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या अनुषंगाने संध्याकाळी सात वाजे दरम्यान पथकाने या हॉटेलवर छापा टाकला, तेव्हा मोठ्या प्रमाणात अवैध देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तेथे देशी विदेशी दारूची अवैध विक्री सुरू होती. नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या हॉटेल जय मल्हार येथे प्रथमच मोठ्या प्रमाणात दारूचा साठा मिळून आला. सदरची कारवाई ही नगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार Balasaheb Mulik, police constable Ganesh Bhingardeve, police constable Ranjit Jadhav, Shivaji Dhakane, Arun More यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यात या हॉटेलमध्ये पहिल्यांदाच अवैध विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. यामुळे परमिट रूम व बिअर बार चालकांमध्ये मोठ्या संतापाची प्रतिक्रिया उमटत आहे. सदरचा दारूसाठा या हॉटेलमध्ये मालकाने कुठून आणला, याला एवढा मोठा साठा करण्यासाठी कोणत्या दारू दुकानदाराने मदत केली, या बाटल्यांवर कोणत्या दुकानदाराचा बॅच नंबर असेल, ही दारू बनावट तर नाही ना, दारूचा साठा करण्यासाठी मदत करणारा कोण, अशी चर्चा होत असून राहुरी पोलिसांनी या जप्त दारूचा पारदर्शकपणे अखेरपर्यंत तपास करावा अशी मागणी होत आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे या विदेशी दारू विक्री करणाऱ्या मास्टरमाइंडपर्यंत पोहोचणार का, असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.